मित्रांनो, नुकताच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या. तेवीस नोव्हेंबरला या निवडणुकीचा निकाल लागला आणि महाविकास आघाडीचा या निवडणुकीत मोठ्या फरकाने हा पराभव झाला. मित्रांनो, या निवडणुकीत महाविकास आघाडीला पन्नासचा टप्पाही पार करता आला नाही. पण याच निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने एकशे बत्तीस जागा जिंकल्या, एकनाथ शिंदे यांच्या सेनेने सत्तावन्न जागा तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने एकेचाळीस जागा या निवडणुकीत जिंकल्या. आणि या निकालानंतर पुन्हा चर्चा सुरू झाल्या ह्या ठाकरे आणि पवार यांच्या नावाच्या. कधी ठाकरे हे महाविकास आघाडीला सोडून भाजपात जातील तर कधी पवार हे महाविकास आघाडीला सोडून भाजपात जातील, अशा चर्चा ह्या एक मागून एक रंगू लागल्या. त्यानंतर कुठेतरी पडद्यामागून भेटीगाठी सुरू झाल्या, अशा पण बातम्या ह्या प्रसारमाध्यमात येत गेल्या. पण मित्रांनो, काल देवेंद्र फडणवीस व उद्धव ठाकरे यांच्यामध्ये झालेल्या भेटीने ह्या नरमलेल्या चर्चांना पुन्हा उधाण आलं आणि आता पुन्हा ठाकरे हे भाजपासोबत जातील अशा चर्चा ह्या सुरू झाल्या. मात्र मित्रांनो, खरोखर ठाकरे आता येणाऱ्या काळात आपला नैसर्गिक मित्र पक्ष असलेल्या भाजपासोबत जातील का, महाविकास आघाडीचा साथ सोडतील का, याच्यावर आपल्याला तेवीस नोव्हेंबर नंतर ठाकरेंनी चार संकेत हे दिलेले आहेत. चार गोष्टी ह्या अशा केलेल्या आहेत ज्यामुळे आपल्याला कळते की खरोखरच आता येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीची साथ सोडू शकतात व भाजपासोबत जाऊ शकतात. मित्रांनो, पाच डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी हा पार पडला. या शपथविधीचं आमंत्रण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनाही आलं होतं आणि महाविकास आघाडीच्या बऱ्याच नेत्यांना या शपथविधीचं आमंत्रण हे आलं होतं. मात्र ठाकरे या शपथविधीला काही कारणास्तव जाऊ शकले नाहीत. मात्र ठाकरेंनी फोन करून देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा ह्या दिल्या. त्यानंतर मित्रांनो, सहा डिसेंबरला उद्धव ठाकरे यांचे पी ए आणि सध्या विधान परिषदेवर आमदार असलेले मिलिंद नार्वेकर यांनी एक ट्विट केलं आणि हे ट्विट होतं बाबरी मस्जिद संदर्भात. आता या ट्विटमुळे महाराष्ट्रातील जो समाजवादी पक्ष आहे या हा समाजवादी पक्ष नाराज झाला आणि समाजवादी पार्टीचे महाराष्ट्रातील सर्वेसर्वा असलेले अबू आझमी यांनी आपण महाविकास आघाडीतून निघत आहोत अशी घोषणा केली. त्यानंतर त्यांनी या ट्विट संदर्भात शिवसेनेवर टीका पण केली. आता यावरून जे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे ही पुन्हा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर वापस येत असल्याचं आपल्याला कळते.
यानंतर मित्रांनो जी दुसरी गोष्ट आहे, जो दुसरा संकेत आहे तो म्हणजे हनुमान मंदिराचा. मित्रांनो, दादर रेल्वे स्टेशनच्या बाहेर एक हनुमान मंदिर आहे आणि हे हनुमान मंदिरवर कारवाई करण्याचं एक पत्र रेल्वे विभागाने काढलं होतं. पण या पत्रानंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही आक्रमक झाली. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी येऊन या हनुमान मंदिरात महाआरती केली. त्यानंतर कुठेतरी रेल्वे विभाग नरमला आणि रेल्वे विभागाने आपली कारवाई करण्याचं पत्र काढलं होतं हे थांबवलं, कुठेतरी आपली कारवाई ही स्थगित केली. त्यानंतर मित्रांनो तिसरी गोष्ट आहे, तिसरा संकेत आहे राहुल गांधींवर सावरकरांच्या मुद्द्यावरून टीका. मित्रांनो, सध्या लोकसभेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनातच राहुल गांधी यांनी पुन्हा सावरकर यांचा मुद्दा काढला, सावरकरांवर ते बोलले आणि या मुद्द्यावरच उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधींवर टीका केली. एक प्रकारे त्यांनी राहुल गांधींना दिला, त्यांनी राहुल गांधीसोबतच भाजपाला पण एक सल्ला दिला. ठाकरे म्हणाले, आता काँग्रेसने नेहरू नेहरू आणि भाजपने सावरकर सावरकर बोलणे आता कुठंतरी थांबवलं पाहिजे. आता मित्रांनो, उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा घटक आहे, तसेच ते केंद्रात इंडिया अलायन्स अलायन्समध्ये पण त्यांचा सहभाग आहे, म्हणून त्यांना राहुल गांधींवर स्पष्ट टीकाही करता येत नाही. मात्र त्यांनी आपल्या या सल्ल्यातून त्यांना जे म्हणायचे ते त्यांनी म्हटले. त्यानंतर मित्रांनो जी चौथी गोष्ट आहे, जो चौथा संकेत आहे तो म्हणजे कालच्या ठाकरे फडणवीस भेटीचा. मित्रांनो, ठाकरेंनी फोनवरून फडणवीसांना शुभेच्छा तर दिल्या होत्या, मात्र काल ठाकरेंनी पुन्हा फडणवीसांची भेट घेऊन शुभेच्छा देत आहोत असं त्यांनी सांगितले. पण या शुभेच्छांच्या मागं नेमकी चर्चा ही ठाकरे आणि फडणवीसांमध्ये काय झाली, पुन्हा ठाकरे आणि भाजप एकत्र येण्याची युती होण्याची चर्चा ही काल झाली का, असे बरेचसे प्रश्न हे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हे कालपासून उपस्थित झाले. मित्रांनो, हे काही असो, कोणती चर्चा झाली असो, मात्र आता येणाऱ्या काळात ठाकरे आणि भाजप युतीच्या चर्चांना पुन्हा जोर हे येणार आहे. मित्रांनो, या संकेतांवरून तुम्हाला काय वाटते, पुन्हा उद्धव ठाकरे हे भाजपासोबत जातील का आणि भाजपासोबत युती करतील का, हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.